नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 16,920 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 2600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आहे 1104 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 1620 रुपये, सर्वसाधारण दर 1390 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आहे 830 क्विंटल. किमान दर 450 रुपये, कमाल दर 1677 रुपये, सर्वसाधारण दर 1062 रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे 3100 क्विंटल. किमान दर 950 रुपये, कमाल दर 1740 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आहे 9839 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये.